1. संपत्ती वाढवण्यासाठी तुमच्या कॅश लॉकरसमोर आरसा लावा, यामुळे तुमची समृद्धी वाढेल. 2. घरामध्ये तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा, यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. नमस्कार श्रोते हो, वैदिक ज्योतिषशास्त्रात 12 राशींचा उल्लेख आहे आणि प्रत्येक राशीमध्ये काही शासक ग्रह आहेत. ग्रहाव्यतिरिक्त राशींवर इतर देवी देवतांचा आशीर्वाद असतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही खास राशींबद्दल सांगणार आहोत, ज्या भगवान कुबेरला खूप प्रिय आहेत. ज्या राशींना कुबेरांचे अपार आशीर्वाद मिळाले आहेत त्याबद्दल जाणून घेण्यापूर्वी कुबेर महाराजांबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. कुबेर देवता कोण आहेत? हिंदू पौराणिक कथेनुसार कुबेर हा संपत्तीचा देव आहे. ते एखाद्या व्यक्तीला आनंद आणि संपत्ती प्रदान करतात आणि त्याचे जीवन अफाट संपत्तीने भरतात. असे मानले जाते की जर एखादी व्यक्ती भगवान कुबेरला प्रसन्न करण्यात यशस्वी झाली तर त्याला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शास्त्रात भगवान कुबेर यांना कोशाचा प्रमुख आणि मस्तकाचा राजा असेही म्हटले आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान कुबेर आपल्या भक्तांची घरे सुख आणि संपत्तीने भरतील या आशेने त्यांची पूजा केली जाते. चला तर मग आता पुढे जाऊया आणि कोणत्या 3 राशींवर भगवान कुबेरचा आशीर्वाद आहे हे जाणून घेऊयात. 1. वृषभ राशी. वृषभ राशीचा शासक ग्रह शुक्र आहे आणि हा ग्रहच धन, वैभव आणि आकर्षणाचा कारक मानला जातो. या राशीच्या लोकांवर भगवान कुबेराचा आशीर्वाद देखील वर्षाव होतो. त्यांना त्यांच्या जीवनात आणि कार्यात नक्कीच यश मिळते. यामुळे त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या किंवा समस्याही दूर होतात. समाजात त्यांचा सन्मान वाढतो आणि ते त्यांच्या कुटुंबातील प्रत्येकाच्या जवळ असतात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने उद्या तुम्हाला आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. 2. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनाही भगवान कुबेर खूप प्रिय असतात. या राशीचा शासक ग्रह चंद्र आहे आणि ते शांत आणि मैत्रीपूर्ण स्वभावाचे मानले जातात. या राशीचे लोक खूप मेहनती असतात आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर आपले स्थान प्राप्त करतात. प्रत्येक आव्हानावर मात करण्याची हिंमत त्यांच्यात आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यात भरपूर पैसे कमावण्याची संधी मिळते. ते त्यांच्या ज्ञान, बुद्धिमत्ता आणि कौशल्याने प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. 3. धनु राशी. धनु राशीवर भगवान बृहस्पतीचे राज्य आहे आणि भगवान कुबेर देखील धनु राशीवर खूप प्रिय आहेत. धनु राशीच्या लोकांना अध्यात्मात रस असतो आणि त्यामुळे त्यांना भगवान कुबेरचा आशीर्वाद मिळतो. या लोकांना त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी मिळते आणि ते खूप मेहनती असतात. या गुणामुळे ते जीवनात यशस्वी होतात.
श्रोते हो, तुम्हालाही भगवान कुबेरांना प्रसन्न करायचे असेल किंवा त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर येथे सांगितलेले उपाय तुम्हाला या कामात मदत करू शकतात. भगवान कुबेरांना प्रसन्न करण्याचे उपाय पुढीलप्रमाणे. 1. खालील उपायांच्या मदतीने तुम्ही भगवान कुबेर यांना प्रसन्न करून तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध करू शकता. 2. घराच्या दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम भिंतीवर रोख लॉकर किंवा कपाट ठेवा. त्याचा दरवाजा उत्तर दिशेला उघडावा. ही दिशा भगवान कुबेराची आहे आणि ती उत्तरेकडे उघडली म्हणजे तुमचा खजिना पुन्हा पुन्हा भरला जाईल. 3. संपत्ती वाढवण्यासाठी तुमच्या कॅश लॉकरसमोर आरसा लावा. यामध्ये तुमच्या लॉकरची सावली दिसेल, ज्यामुळे तुमची समृद्धी वाढेल. 4. कोणाकडून काहीही फुकट घेऊ नये आणि कोणाचेही काम फुकटात करू नये. 5. तुमच्या मिळकतीतील काही भाग धर्मादाय कार्यासाठी दान करा. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि तुमच्या घरात सुख शांती नांदेल. 6. आपल्या कुटुंबातील महिलांचा आदर करा आणि त्यांना लक्ष्मीचे रूप समजा. 7. कुबेर यंत्र तुमच्या घरातील पूजेच्या ठिकाणी स्थापित करा आणि त्याची रोज पूजा करा. यामुळे तुमच्या घरातही समृद्धी वाढते. 8. घरामध्ये तुळशीचे रोप लावा आणि रोज त्यासमोर तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. 9. तुटलेली भांडी घरात ठेवू नका. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह सामायिक केले पाहिजे आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.